इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी शहरात पाचशे चार्जिंग स्टेशन उभारण्याचे काम करण्यात येणार असल्याचा गाजावाजा स्मार्ट सिटी करण्यात करण्यात आला. मात्र आता निधी अभावी हा प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारला जात आहे.
केंद्र व राज्य शासनाने शहरातील वाढते प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन दिले. इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंग करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्मार्ट सिटी प्रकल्पातून पाचशे चार्जिंग स्टेशन उभारण्याचे ठरले. पण पैसे नसल्यामुळे या प्रकल्पातून स्मार्ट सिटीला माघार घ्यावी लागली. आता हा प्रकल्प पालिकेच्या माध्यमातून राबवण्याचे ठरले. त्यानुसार पालिकेच्या विद्युत विभागाकडे हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आला. मनपाने चार्जिंग स्टेशनसाठी इच्छुकांकडून प्रस्ताव मागविले आहे. इच्छुकांनी तयारी दर्शवल्यास त्यांच्यासोबत जागेचा करार केला जाईल. त्यातून स्टेशन चालवणाऱ्यांना आणि पालिकेला उत्पन्न मिळणार आहे. प्रमुख शासकीय कार्यालये, पालिकेची सर्व प्रभाग कार्यालये, काही निमशासकीय कार्यालये, पालिकेच्या मोकळ्या जागा, गृहनिर्माण सोसायटीतील मोकळी जागा, मैदाने आदी ठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारले जाणार आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.